हाय, सभी लाइव पे आइए, हमारे हमें सपोर्ट कीजिए, लाइव में आइए। हाय हाय हाय, अरे क्यों ऐसे करते हो? आओ ना हमारे भी लाइव पे। हम भी आज दो बार आए लेकिन कोई भी नहीं आया आज, क्यों, क्या हुआ? हमारी शक्ल सूरत तो अच्छी है ना, क्या बात है? मेकअप बाल ऐसे करने वाले होने चाहिए क्या? क्या बात है। या, आपल्या सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. या.
हाय अभिजित पवार, धन्यवाद. लाईक डन करा आणि तुमची ओरिजिनल I D असेल तरच तुम्ही लाईव्हवरती या. लाईक डन करा, लाईक डन करा. काल एक्क्याऐंशी बावीस ते पण तेवीस सत्तावीस होतं, आज सत्तावीस त्र्याहत्तर आहे. म्हणजे नक्की तुमची I D आहे का कोणाची I D आहे? अनिकेत पवार बोला. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. अभिजित पवार पण काल आले होते हो लाईकवर, ऐकलत का? म्हणून म्हटलं. आपलं स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. बोला, जेवलात का? काय करताय सध्या? आम्हाला सपोर्टिंग करा, सपोर्ट मेसेज पाठवा. मॅडमला जरा वरती येऊ द्या. आम्ही काय तुमच्यासारखी वायरमॅनची कामं करत नाही ना, असंच ना बैठं काम. हो, बैठं काम करतो आम्ही. मग बोला, आमचे व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा. जर तुमची आयडिया असेल तर तर चांगलंच आहे, आम्हाला फायदा होईल तुमचा. हाय सभी दोस्तों के लिए हमारा प्यार भरा नमस्कार. बोला, या आमच्या लाईव्हवरती पण कधीतरी येत जा. सात वाजता आले होते मी, पण कोण नव्हतं. काल अभिजित आला होता, तुझा भाऊ मोठा ट्रेनमध्ये होता, मेसेज केला गेला. तसंच तुम्ही पण आज आलेला आहात. आता कुठे तुम्ही दंग आहात फोनवर? हाय, बोला बोला बोला. लाईक कमेंट करता फक्त गेलात आणि कुठे हो गेलात तुम्ही? काय विशेष काम करत आहात? हं? काय लोक आहेत का माहिती मी.
आता मोठे मोठे यूट्यूबर झालेले आहेत, ते दुसऱ्यांना कशाला मदत करतील, सपोर्ट करतील? काही गरज नाही त्यांना सपोर्ट करण्याची. त्यांचं पोट भरलं. हां.